अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad न्यूज.
यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो. सज्जन हो, आज बावीस फेब्रुवारी. आजच्यासाठी श्री महाराजांचे सुवचन म्हणजे मी कोण, कुठल्या झाडाचा पाला, कुठून आला आणि कुठे उडून गेला. श्री महाराज म्हणजे अलौकिक दिव्य शक्तीचे महापुरुष. देवता ज्यांच्या चरणी लोळण घेत होत्या, अष्टसिद्धी ज्यांच्या दासी होत्या, जगातली कोणतीही गोष्ट त्यांना सहज साध्य होती. दयेचा सागर, कृपेचा आगर, बुद्धीचा अलौकिक साठा, सर्व विद्या पारंगत असणारे श्री महाराज यांना मोठेपणा नकोच होता. कारण जे ब्रह्मानंदात निमग्न आहेत ते नसत्या व्यवहारात स्वतःला कसे गुंतवून घेतील? जे रोज अमृतपान करीत आहेत ते चहाची इच्छा कशाला धरतील? आणि याच दृष्टीने मला मानावे, मला मोठा मानावा ही अपेक्षा त्यांना मुळीच नव्हती. म्हणून मग महाराज कोणी मोठेपणा द्यायला लागला तर त्याच्या तोंडावर वरील वाक्य फेकत असत. पुढे म्हणत, या जगामध्ये कितीतरी ज्ञानी आहेत, बुद्धिमान आहेत, इथे केवढा मोठा देव आहे महादेव, त्याच्या पाया पडा, नाहीतर पंढरपूरला जावा, तो तर दिनांचा सोयराच आहे, माझ्या काय पाया पडता? इथे काय चंद्रभागा आहे की वाळवंट आहे? मी कोण, कुठल्या झाडाचा पाला, कुठून आला आणि कुठे उडून गेला? अशा माणसाला तुम्ही मोठे म्हणता म्हणजे मी खोटा की तुम्ही खोटे? श्री महाराज जरी असे म्हणाले तरी दिवसेंदिवस येणाऱ्या भक्तांची संख्या वाढतच होती आणि प्रत्येक भक्ताला ठाऊक होते महाराज फक्त एकाच गोष्टीला भेतात, ती गोष्ट म्हणजे मोठेपणा. महाराज तर स्वयंसिद्ध होते. एक दोन सिद्धी मिळालेल्या माणसालाच वाटते मला पैसा मिळावा, मला मोठा मानावा, मला मान द्यावा. मात्र केवळ ते सिद्ध नव्हते तर स्वप्रयत्नाने परमहंसा पदापर्यंत परम पोहोचलेले होते.
त्यामुळेच मोठेपणा आणि त्यातला खोटेपणा हे सारे त्यांना ठाऊक होते. दुसरी गोष्ट भक्तांनाही ठाऊक होते की महाराज मुद्दाम म्हणत आहेत, मी कुठल्या झाडाचा पाला कुठे उडून गेला. महाराजांच्या ठिकाणी दैवत्व आहेच ही भक्तांची खात्री असल्यामुळे गुळाला मुंगळे चिटकावेत तसे भक्त श्री महाराजांना चिकटलेले होतेच. भुंग्याला फुलांनी आमंत्रण द्यावे लागत नाही, त्याला आपोआपच कळते सुगंध कुठे आहे. मधमाशीला मधाचे आमंत्रण द्यावे लागत नाही, ती आपोआपच मध असणाऱ्या फुलावर जातेच. मुंग्यांना साखरेचे आमंत्रण द्यावे लागत नाही, त्या आपोआपच तिकडे ओढल्या जातात. तसेच भक्त महाराजांच्या दैदिप्यमान शक्तीमुळे श्री महाराजांच्याकडे ओढले जायचे. एवढा मोठा ज्ञानी प्रकांड पंडित, भक्तांची माय, स्वतःला पाला पाचोळे असं लेखत. त्यांना मोठेपणाचा कंटाळा असतो म्हणून असे बोलून भक्ताला घालवण्याचा त्यांचा बेत असे. झुळूक जरी आली तरी पाला पाचोळा आकाशापर्यंत उडून जातो. श्री महाराज मात्र स्वतःला त्याप्रमाणे समज समजतात. मोठेपणा लपविणारा खरा मोठा असतो, आपण मात्र नसता मोठेपणा मिरवत असतो. महाराज तर स्वतःला पालोपात महाराज जर स्वतःला पालो पाला पाचोळा समजत असतील तर आपण आपल्याला काय म्हणावे? आपल्या कद्रूपणाला उपमाच शिल्लक राहत नाही. एक मात्र खरे, श्री महाराजांचे निक निसर्गावरही नियंत्रण होते. त्यांची नाला खणण्याची कृती, खांब उभे करण्याची कृती, ताली घालण्याची कृती यातून जागतिक कीर्तीचे काम चालत असे. नाला खणला, पाऊस आणणे ही त्यांच्या हातात होते. व चिंधी बांधली की पाऊस जाणार हे त्यांना सहज साध्य होते. येणारे वादळ दुसऱ्या बाजूला सरकविणे त्यांना शक्य होते. त्यांना अशक्य काहीच नव्हते. तरी त्यांचे ज्ञान ते दडवून ठेवत होते. उभ्या आयुष्यात ते कोणाला बोलले नाहीत, कारण त्यांना खुदाने शपथ घातलेली होती. हे त्यांना कसे मिळाले हे न सांगण्याची, आणि ती शपथ त्यांनी आयुष्यभर सांभाळली. किती अवघड आहे परमार्थ सांभाळणे ना. उथळ पाण्याला खळखळाट असतो, डोहातील पाणी शांत असते. अगदी ती श्री महाराजांसारखे. मी कोठुनी कशास्तव एथ आलो, ही इंद्रिये धरुनी कशास्तव सज्ज झालो, कर्तव्य मज काय करावयाचे, मेल्यावरी मग कुठे जावयाचे. वरील श्लोकात जे प्रश्न विचारलेले आहेत त्यांची उत्तरे शोधा, हेच महाराजांचे सांगणे आहे. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. बोला पुंडलिक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर हर महादेव.